साहेब, काल तुमच्याकडनं फॅन घेऊन गेलो होतो, पण याच्यावर तुम्ही ब्लेडच दिली नाहीत.
ब्लेड दिली नाहीत?
नाही दिली, बघा ना, फॅनच दिला फक्त.
हो, हे नवीन पॅकिंग असंच येतं. उघडून बघा हवं तर, तुम्हाला दुसरे पीस पण दाखवतो. ब्लेड दिली नाहीत काय? तुम्ही स्वतःच उघडून बघा, बघू. बघा ब्लेड आहेत की नाही त्याच्यात. <clears throat> आणि फॅन पण कसा आहे बघा, एकदम मस्त.
बघतो बघतो.
आता ॲडव्हान्स सिस्टीम आहे, पॅकिंग असंच येतं, मोटर आणि ब्लेड एकाच बॉक्समध्ये. आता आहेत की नाही बघा.
हो, आहे की साहेब.
तुम्ही आला होतात की ब्लेड दिलीच नाहीत म्हणून. ठेवा बघू इथं ब्लेड.
आहेत आहेत आहेत.
हे बघा, ही ब्लेड आणि ही आहे मोटर. बघा इथे मोटर दाखवा, दोन्ही तुम्हाला दिलेलं आहे.
आहे आहे.
हे बघा, ही झाली तुमची मोटर आणि हे ब्लेड. आता फॅन बघा बघू कसा आहे वाटतोय फॅन.
हा हा, मस्त आहे फॅन.
मग डेकोरेटिव्ह फॅन आहे मस्तपैकी.
डिझाईन पण डिझाईन पण छान आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर मिळतील, आयव्हरी, हा ब्लूइश आणि ब्राऊन. हे बघा ब्लेड, एक, दोन आणि तीन, तिन्ही ब्लेड आणि सिलिंग फॅन एकाच बॉक्समध्ये आहे.
तिन्ही.
आता हा फॅन मस्तपैकी घरी जाऊन जोडा आणि मला रिपोर्ट कळवा.
Okay.
Single piece box packing ceiling fan आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये एकाच बॉक्समध्ये ब्लेड आणि मोटर येते आणि बाकीच्या ॲक्सेसरीज पण येतील. आणि डेकोरेटिव्ह सिलिंग फॅन आहे हा, ब्लूइश, आयव्हरी आणि ब्राऊन कलरमध्ये उपलब्ध. आणि तुम्हाला याच्यावर एम आर पीवर पंचवीस ते तीस टक्के डिस्काउंट मिळेल.